ज्योतिर्लिंग वैद्यनाथ महाशिवरात्र यात्रा महोत्सव परळीत जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला नियोजनाचा आढावा. यात्रा महोत्सव उत्साहात व सुव्यवस्थित पार पाडण्यासाठी प्रशासनाने कामाला लागण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी दिले निर्देश. महाशिवरात्र यात्रा महोत्सव उत्साहात व सुव्यवस्थित पार पाडण्यासाठी प्रशासनाने कामाला लागावे असे निर्देश जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी परळीत घेतलेल्या प्रशासनाच्या आढावा बैठकीत दिले. प्रशासनाच्या सर्व विभागाचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची महाशिवरात्र यात्रा भरते. 15 फेब्रुवारी रोजी यावर्षी महाशिवरात्र आहे. 5 दिवस ही यात्रा भरते. या यात्रेनिमित्त देशभरातील विविध भागातून लाखो भाविक परळीत दाखल होतात. या महाशिवरात्र यात्रेची पूर्वतयारी प्रशासन व वैद्यनाथ देवल कमिटीच्या वतीने करण्यात येत असते. या निमित्ताने जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी परळीत प्रशासनाची आढावा बैठक घेतली. या बैठकीत यात्रा काळामध्ये प्रशासनाने राबवायच्या उपाययोजना, सुरक्षितता, नागरिकांच्या सोयीसुविधा, भाविकांची दर्शन व्यवस्था, वैद्यनाथ देवल कमिटीच्या सूचनानुसार प्रशासनाने करावयाच्या उपाययोजना यासंबंधीच्या नियोजनाचा आढावा घेण्यात आला. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी यांनी सर्व विभागांना महाशिवरात्र यात्रा महोत्सव यशस्वी, सुरक्षित आणि सुव्यवस्थित पार पडण्यासाठीचे निर्देश दिले. पूर्वनियोजन आढावा घेत असताना जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासनाला सतर्क राहण्याचेही निर्देश दिले आहेत.
15 फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे, त्यानिमित्त आपण आज आढावा बैठक घेतलेली आहे. तर काय काय आपण निर्णय घेतले यामध्ये, हे जरा आपण सविस्तर सांगा.
पण 15 फेब्रुवारीला जो महाशिवरात्री होणार आहे, त्या संदर्भात आपण पूर्ण प्रशासनाचा आढावा आज या मंदिराच्या परिसरात आपण घेतलेला आहे. या आढावामध्ये आता मंदिर ट्रस्टच्या सर्वजण, सचिव असेल, अध्यक्ष असेल, त्यासोबत पोलीस विभाग, आमचा रेव्हेन्यू विभाग आणि त्या सर्व विभागाच्या अधिकारी उपस्थित होता. मी सर्व विभागाच्या कुठला कुठल्या मुद्द्यावर क्या क्या काम करायचं आहे आणि मागच्या महाशिवरात्रीमध्ये क्या क्या अडचण आम्हाला आला होता, क्या क्या विषय झाला होता, त्याचा आपण कसे सोल्युशन करू शकतो. त्यासोबत 13 ते 15 या दरम्यान आमच्या राज्यस्तरावरच्या पशुसंवर्धन एक्सपो हे सुद्धा परळीला होणार आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर सुद्धा आम्ही क्या क्या काळजी घेतला पाहिजे, कसं कसं आमच्या सर्व विभागाचं कोऑर्डिनेशन असायला पाहिजे, पोलीसच्या क्या क्या जबाबदारी असतात, नगर परिषदेच्या क्या क्या जबाबदारी असतात, स्वच्छता संदर्भात असेल आणि भाविकांना एक चांगला दर्शन आणि चांगला अनुभव आपण कसे देऊ शकतो, त्या दरम्यान आज आढावा घेतलेला आहे. याच्या परत आम्ही एक अनुपालनच्या मुद्द्यावर पुढच्या आठवडा महाशिवरात्रीच्या पूर्वी एक अनुपालनचा एक आढावा मीटिंग घेणार आहे आणि सर्व भाविकांना एक चांगला दर्शन देण्याचा प्रशासनाच्या वतीने आणि ट्रस्टच्या वतीने प्रयत्न चालू आहे.
धन्यवाद.